लक्ष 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 लक्ष.
आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आजचा हा सहावी माळ्याचा दिवस आणि खऱ्या अर्थाने नवदुर्गा नवशक्ती आपल्या या विशेष कार्यक्रमात ज्या व्यक्तिमत्वांचा आपण सन्मान करतो आणि चर्चा घडवून आणतो की खऱ्या अर्थाने त्यांचा संघर्ष कसा आहे हे या माध्यमातून कळावं, असे नवदुर्गा खऱ्या अर्थाने कळणं आणि त्यांचा संघर्ष हा आपल्यापर्यंत पोहोचणं हा एक उद्दिष्ट. निश्चितचपणे आज असाच एक संघर्षमय प्रवास ज्यांनी केला आणि शरण फॉर ॲनिमल म्हणजेच प्राण्यांचं माहेरघर. मी एकदा त्यांच्याकडे गेलो होतो आणि मला खरंच जाणवलं की प्राण्यांचं माहेरघर असं असलेलं एक त्यांचं मोठं काम त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून करत असतात. नाशिकमध्ये त्यांचं प्रसिद्ध नाव आहे आणि खऱ्या अर्थाने सर्व जे पाळीव प्राणी किंवा मला वाटतं वाईल्ड ॲनिमल्स सुद्धा काही प्रमाणात त्यांच्याकडनं येऊन गेले, त्यांच्याकडे अपंग प्राण्यांची संगोपन होतं, मरणोत्तर त्यांना त्या ठिकाणी सगळं केलं जातं. मरण म्हणजे त्यांचं मेल्यानंतरही त्यांना अंत्यविधी कशी करावी, प्राण्यांसाठी एक सन्मान आणि प्राण्यांसाठी एक भाव असा मनात ठेवून शरण फॉर ॲनिमल ही जी संस्था आहे ते काम करतात आणि अशाच त्या संस्थेचे संचालिका माझ्यासोबत आहेत शरण्या शेट्टी मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आजचा रंग राखाडी आणि आज आपण राखाडी रंग घालून आलेला आहात आणि खरंच आजची ही सहावी माळ आणि आज सहाव्या दिवशी आज आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले प्रथमतः मी स्वागत करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
निश्चितचपणे प्राण्यांसाठी तुमच्या संस्थेच्या माध्यमातून आज काम केलं जात आहे आणि प्राण्यांचा संगोपनाचं जे आपण व्रत हाती घेतलंय अविरतपणे गेल्या एकवीस वर्षापासून आपण काम करतात, कसा प्रवास होता आणि संकल्पना कशी होती?
हम्म, हम्म. संकल्पनाबद्दल बोलायला गेलो ना कौशल, तर असं काय कधी विचार केला नव्हता. लहानपणापासून प्राण्यांची भरपूर आवड, वडिलांना भरपूर आवड होता. मग तसंच ते कधीच मनात असं आलं नाही की प्राणी खराब आहेत, प्राणी, कारण घरातनं कधीच असं रोकटोक नाही झालं. घर लहानपणी पण काही जखमी प्राणी दिसले, कधी खारुताई आणली, कधी मांजर आणली, तर घरी वडील खूप प्रेमाने बघायचे, मम्मी पण, आणि माझी मोठी बहीण होती ती पण.
पण मला असं वाटतं लहानपणी माझ्यापेक्षा जास्त माझी बहीण करायची सगळ्यांचं. मी थोडीशी लाडकी लहानी ना, तर थोडंसं मी लांब होती.
शेंडेफळ.
<laughs> पण ते कसं तरी मनात नेहमीच राहिलं, ते एक आवड नेहमीच राहिला.
<laughs>
कधी विचार केला नव्हता करिअरसाठी दुसरं काही कामं करायचो, काहीतरी करायचं करायचं विचारायला. लग्न झालं, लग्न झाल्यावर सासरी आली तर सासऱ्यांना भरपूर आवड होती. सासरे पण बाहेरचे डॉग्सला बिस्किट पा खाऊ घाल, हे घाल, आणि मिस्टर पण ह्याच्यात असल्यामुळे, ॲग्रोकेमिकल्सच्या फील्डमध्ये असल्यामुळे त्यांचं पण कधीच असं हे नव्हतं की असं का करते की काय करते. मुलं पण एनकरेज करायला लागले. असं एक इन्सिडेंट झाला होता ना की मी आपलं हे झेडपी जवळच्या रस्त्याने मी आणि मम्मी बाजारात जात होतो, तर तेव्हा एक कुत्र्याला डिवायडरला बांधलेला होता.
बापरे.
तर बहुतेक ते लोकांना ते नको होता, पण त्या टायमाला मी वीस वर्ष एकवीस वर्ष पहिले काहीच नव्हतं नाशिकला, तर ते लोकांनी बहुतेक बांधून ठेवलं की गाडी उडून जाईल, ते मरून जाईल म्हणून. पण तो इतका अग्रेसिव्ह झाला होता, मेचा महिना, हीटमुळे इतका अग्रेसिव्ह झाला होता, त्याला सोडवायचा प्रयत्न केला तर जमलं नाही. मग एन एम सी मध्ये फोन केला, तर एन एम सी मध्ये फोन केला तर त्या टायमाला मला आता खरंच माहित नाही कुठं केला काय केला, पण मला पुढून उत्तर आलं की मॅडम आता तो जिवंत आहे ना, तर आता आम्ही नाही काही करू शकणार, तो मेल्यावर आम्ही त्याला घ्यायला येतो.
बापरे.
ते एक सेंटेन्स ना म्हणजे असं खूप म्हणतो ना आपण, ते ऐकू येतं, आत्ता पण मला ते ऐकू येतं. आणि त्रास होऊ लागला की आपण घरातले डॉग्सला, घरात जे प्राणी आहेत त्यांना एवढं प्रेमाने बघतो, माणसांना रस्त्यात काय ऍक्सिडेंट झाला की लगेच अँब्युलन्स येते, सगळं सगळं एवढं उपचारसाठी सगळं घेऊन जातात. प्राण्यांबद्दल किंवा प्राण्यांबरोबर असं का का
निश्चितच बरोबर आहे.
मग त्या असं झालं. मग एक फ्रेंड आहे, फ्रेंडशी बोलले, मग तो बोलला की तुला आता परत, तो वसंत मार्केटचा ओनर होता, तर तो बोलला की तुला कधी असं वाटलं की परत काय तुला डॉग्स दिसले की काय दिसले, तू आपल्याकडे वसंत मार्केटमध्ये वरती घेऊन ये. मग सुरुवात तशी झाली की थोडं महिन्यानी एक अजून एक डॉग दिसला, मग ते अशोक वसंत मार्केटला घेऊन गेले. मग त्या टायमाला फक्त मदत करायची म्हणून सुरू केली होती मी, मला असं काहीच एन जी ओ उघडणार हे करणार काहीच नव्हतं.
निश्चितच.
मग त्या टायमाला मुलं छोटे होते, तर मीच तिकडे वसंत मार्केटमध्ये वरती जायची, त्याला खाऊ पिऊ घालायची, मग अशोक स्तंभला घेऊन जायची, ट्रीटमेंट करायची, मग घरी यायची, परत घरातलं करून परत तिकडे जायची. असं एक झालं, दोन आले, तीन आले.
अरे बापरे.
मग कंटिन्युअस अशोक स्तंभला येणं जाणं चालू होतं, तर तिकडचे डॉक्टर्स आणि ते ते माझा नंबर देऊ लागले की असं असं कोणी आले तिकडे की ते असं करतात, ते त्यांना कॉन्टॅक्ट करा. मग तसं लोकांचा अजून कॉल येऊ लागला. मग दोन तीन लोकांकडनं माझ्याबद्दल बोलणं सुरू झालं. मग एक न्यूजपेपरमध्ये माझी फ्रेंड का आत्ता फ्रेंड आहे, तेव्हा फ्रेंड नव्हती, जर्नलिस्ट होती, तर तिने माझ्याबद्दल ऐकलं, तर तिने इंटरव्ह्यू दिल घेतला माझा. ते पहिला आयुष्याचा इंटरव्ह्यू होता. आत्ता जेवढं तुमच्याशी बोलतीये त्या टायमाला प्रेसमध्ये पण मला बोलायला कसं तरी अनकम्फर्टेबल आणि भीती वाटायचा, हा भीती वाटायचा, म्हणजे कसं काय बोलू मी असं.
अ, अ, पहिला अनुभव होता. अच्छा. हम्म, हम्म.
मग तिने जे आर्टिकल दिला त्यानंतर आयुष्यात मी वळून नाही पाहिला. मग त्या आर्टिकल नंतर खूप लोक जुळत गेले, जुळत गेले. मग आयुष्यातलं असं असतं ना की एक काही डिसिजन्स असतात की एक दोन तीन मी रिव्हर्स घेतलं असतं. जेव्हा दहा ते पंधरा प्राणी तुमच्यावर डिपेंडंट असतात, मग तुम्हाला आयुष्यात रिव्हर्स टर्न नसतं. काही डिसिजन्स असं असतात ना, मग परत घेता येत नाही.
मागे वळून बघता येत नाही.
मग रजिस्टर केला, मग प्रॉपर हा.
हळूहळू एक आपण म्हणू शकतो रोपट्याचं रूपांतर वटवृक्षात झालं.
हो. मग नंतर असं विचार केला, चला आता एनजीओ रजिस्टर करू. मग मेनका गांधींना अप्रोच केला, मग त्यांनी पी एफ एचा युनिट म्हणून हे केला.
वा,
मग तसं हळूहळू हळूहळू, पण कधीच मी असं एवढं विचार केला नाही, कारण आत्ताच भरपूर जसं एनजीओज आहेत, खूप प्रोफेशनल आहेत, खूप म्हणजे त्यांचं ग्रोथ, माझं जेवढं ट्वेंटी वन इयर्समध्ये ग्रोथ ग्रोथ आहे ना, मी भरपूर एनजीओज बघते की त्यांचं पाच वर्षातच भरपूर ग्रोथ होतं. कारण माझ्याकडनं चूक ते आहे की माझ्याकडे प्राणी खूप आहेत, माझ्याकडे लोक खूप आहेत, ट्वेंटी थ्रीचं स्टाफ आहे आपला, पण मी कधी एवढं कमर्शियलमध्ये कमर्शियल नाही बोलू शकत त्यांना, कारण ते पण करतात कारण प्राण्यांना किंवा त्यांच्या कामाला मदत हवी म्हणून. पण मी तेवढं हे नाही केला कधीच.
बरोबर.
पण आत्ता असं मला वाटतं की नाही, आत्ता आपण करायला पाहिजे.
हा, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे कामाची पद्धत कशी आहे किंवा
लोक हा लोकांपर हा कारण लोकांची पण मदत मिळाली तरच आपण वाढू शकतो.
निश्चितच. आता यामध्ये तुम्ही एवढं सुंदर सांगितलं, मग घराचं काम, त्यानंतर तुमचं तुमचा बिझनेस, परत त्यानंतर तुमच्या हे एनजीओचं काम, म्हणजे हे सगळं तुम्ही जे एक त्रिकोण आहे हे कसं बसवता सगळं, म्हणजे संसार सांभाळून सर्व करणं, याच्या मागे गुपित काय?
हे बघा, एक सांगू का, मी एवढं लांब आलीच नसती जर मला घरून मला सपोर्ट मिळाला नसता.
निश्चितच.
कधीच कोणी घरात मुलं छोटे होते काही पण कधी मला कोणी थांबवलं नाही की आत्ता तर माझी भरपूर टीम आहे, आता मी जात नाही, आता अँब्युलन्स आलेला आपल्या ड्रायव्हरला फोन करते की गौतम जा, हे करून घेऊन ये, इकडनं रेस्क्यू आलं तिकडे जा. त्या टायमाला रात्री काही रेस्क्यू आलं तर मीच जायची. मला फक्त कधी घरून थांबवलं नाही. आणि त्याच्यात कसं आपलं पण एक रिस्पॉन्सिबिलिटी होते त्या टायमाला की मला एवढं सपोर्ट करता आणि मुलं माझेच, आणि आम्ही आम्ही आम्हाला सांभाळ आम्ही सांभाळते, मला सांभाळतात, तर आपल्याला आपल्याला पण त्यांना सांभाळून चालूनच चालायचंय, धरूनच चालायचंय.
निश्चितच, बरोबर आहे.
मग तसं कधी मला खूप लोक आता जे यंगस्टर्स आहेत त्यांना घरून प्रॉब्लेम्स येतात, मी लकी राहिली आहे, मी त्या ह्याच्यात खूप लकी आहे की मला कुठून पण कधी फॅमिलीमधनं कधी प्रॉब्लेम्स नाही झाले.
घरच्यांचा पुरेपूर पाठिंबा होता त्या गोष्टीमुळे, म्हणजे घरच्यांचा एक खंबीर साथ असणे पण गरजेची आहे, हे तितकंच खरं आहे.
हा हो.
चालवतो, जे आपण संस्था चालवत आहात, एनजीओ चालवत आहात, निश्चितचपणे आर्थिक गणित त्याच्या मागे एक मोठं जे आर्थिक गणित बसवावं लागतं, खर्च असतो. तुम्ही सी एस आर फंडही घेत नाही किंवा तुम्हाला गव्हर्नमेंटचाही फंड येत नाही आणि सी एस आर साठी तुम्ही आता काम करताय.
गव्हर्नमेंट फंडिंग नाही.
मग कशा प्रकारे एक डोनेशन मधून आपण म्हणतो थेंबे थेंबे तळे साचे आणि सर्व प्रपंच जो आहे हा प्राण्यांचा हा पुढे न्यायला लागतो, कसा अनुभव आहे आणि कशी कसोटी याची?
मला प्रॉब्लेम्स काय येतं माहिती, मला मी एवढं वर्ष झाले, आता एकवीसवा वर्ष आहे आपलं, मला प्राण्यांमधनं कधी कधी त्रास झाला नाही आयुष्यात. मला एवढं वर्षाचा एक्सपिरियन्समध्ये मी सांगेल की मला मनुष्यांनीच त्रास दिला आपल्या कामाला पण. खूप लोक खूप डोकं लावतात, खूप हे करतात, लोकांना हे कळत नाही. आजच्या टायमाला, आज आता एक तासा पहिले मला अपडेट्स येतात की एक दिवसात काय रेस्क्यू झाले म्हणून. ते रेस्क्यू झाल्यावर आजच्या डेटला, आत्ताच्या टायमाला आपल्याकडे नाईन्टी एट गायी आहेत. गायी आहेत म्हणजे बैल आहेत, जास्तीत जास्त बैल आहेत आपल्याकडे.
बापरे
डॉग्समध्ये one hundred and thirteen dogs आहेत, बारा घोडे आहेत, गाढव आहेत, मग बकऱ्या आहेत, सगळे आहेत आणि डुक्कर पण आहे.
बापरे,
खूप लोकांना असं हे काय ठेवलंय तुम्ही, सोडा ना. माझं म्हणणं हे आहे, जे काय सोडा म्हणायला की मारा म्हणायला सोपं असतं, पण आपण कधी हे विचार करत नाही, ते त्यांना देवांनी जर आयुष्य दिलं आहे, पाठवलं तर काहीतरी त्यांचा हेतू असेल ना. विनाकारण तर पाठवलं नाही की हे युजलेस आहे, काहीच कामाचे नाहीये. ते आहेत धर्तीवर म्हणजे काहीतरी त्यांचं इम्पॉर्टन्स आहे हे नेचरमध्ये नेचरमध्ये.
निश्चित जीव आहे आणि मुळात म्हणजे
म्हणून आपलं महिन्याचा खर्च आहे साडेसहा लाख रुपयाचा.
बापरे,
त्याच्यातनं एक फिक्स्ड फंडिंग जे आहे सी एस आरचं मला एक तीन लाख रुपयाचं आहे. वरनं जे डोनेशन्स येतात आपल्याला, प्रत्येक व्हिजिटर्स येतात, डोनेशन्स येतात, किंवा मी इंस्टाग्रामवर फूडसाठी अपील करते, त्याच्यातनं येतं. किंवा जेव्हा कधी असं वाटलं की काही नाही होत तर मी माझ्याकडनं टाकते आणि मला त्याचं काही वाईट पण वाटणार नाही, कधीच गिल्टी फिलिंग होणार नाही, कारण हे जे काम आहे मी स्वतःसाठी निवडलं आहे, कोणी मला बळजबरी आणि कोणी बळजबरी केलं नाही.
अच्छा, आणि सेवाभावी आहे मुळात म्हणजे.
आणि मला पण आतापर्यंत कधीच असं वाटलं नाही की अरे हे करायचं होतं. आणि माझं पण तसं कधी पार्टी करायचं हे माझं आवड नाहीये मला, म्हणून माझं आवड हे एकच काम आहे. पण आत्ता कुठे जाऊन असं मला वाटतंय की नाही, आत्तापर्यंत मी आवड आहे म्हणून करते, पण आत्ता मला खरंच त्यांना गरज आहे म्हणून करायचंय.
बरोबर,
प्राण्यांना प्रॉपर एक इन्फ्रास्ट्रक्चर, प्रॉपर एक शेल्टर. आतापर्यंत जेवढं फंडिंग येतात, लोकांना बोलायला खूप मजा वाटते, पण लोक एक दिवस येऊन तिकडे काम केल्यावर सम कळतं तुम्हाला की किती त्रास आहे.
बाप
खूप ठिकाणून लोक कंप्लेंट करतात, त्यांची अँब्युलन्स टाइमवर पोहोचत नाही, असं करतात तसं करतात. तुम्ही एक विचार करा कौशल, आतापर्यंत गेल्या महिन्यापर्यंत दोन ड्रायव्हर्स होते.
आत्ता माझे एक तो ड्रायव्हर सोडून गेला, आता एकच ड्रायव्हर आहे. नाशिकमध्ये एक कंप्लेन येतं पंचवटी, एक कंप्लेन येतो नाशिक रोड, दुसरं कंप्लेंट येतो गंगापूर रोड. एक ॲम्ब्युलन्स एका टायमाला किती फिरेल?
बरोबर आहे.
आणि कुत्रे किंवा जाण जनावर असे नाही आहेत की झोपलेले असतात, ऍक्सिडेंट झालं, पाय हात पाय तुटलेले असले तरी माणसांना बघून धावतात. एका एका रेस्क्यूला आमच्या माणसांना कमीत कमी अर्धा अर्धा तास लागतो त्यांना पकडायला, त्यांना गाडीत भरायला, परत ट्रान्सपोर्ट.
बरोबर.
आणि आम्ही फ्री ऑफ कॉस्ट करतो ॲम्ब्युलन्स. तर लोकांनी पण हे थोडं विचार करायला पाहिजे की टाइम लागतोय तर का टाइम लागतोय. आपली ॲम्ब्युलन्सचं ड्रायव्हर सकाळी आठ वाजेपासून ते कामाला लागलेत, संध्याकाळी सहा सात पर्यंत. त्यानंतर पण लोकांची अपेक्षा असते की तुम्ही ॲम्ब्युलन्स पाठवत. माझं एकच म्हणणं आहे, शेल्टरमध्ये माणसं कंटिन्यूस असतात. असं कधी वाटलं की तुम्हाला फंडिंग मध्ये हेल्प नाही करू शकणार, तरी रेस्क्यूज मध्ये हेल्प करा ना.
बरोबर आहे.
आता दोन डॉक्टर्स आहेत, तुम्ही आमच्याकडे आणून द्या, पुढचं आम्ही बघून घेऊ.
बरोबर आहे.
आपण फक्त असं हे समजून घेणं की आम्ही सोडून दिलं आता तुमची जबाबदारी, ते पण चुकीचं आहे ना. कारण एका दिवसात जेव्हा आपल्याकडे पाच ते आठ रेस्क्यूज येतात तर प्रत्येकांना आम्हाला पॉसिबल नाहीये. खूप लोक हे प्रत्येकांना मी हे करू शकत, कारण कधी कधी काय फ्रॅक्चर्स येतात, आठ फ्रॅक्चर, मणका तुटलेला, नाशिकमध्ये काय आहे असं फॅसिलिटी की आम्ही त्याच्यात करू शकतो?
निश्चितच, बरोबर. हा, प्राण्यांसाठी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असं काही आपल्याकडे मुळातच नाही आहे.
हा, काहीच नाही. स्पेशालिटी हॉस्पिटल तर सोडा, डायग्नोसिस होत नाही.
ओपीडी पण वेळेवरती <laughs> राहत नाही प्राण्यांची.
हा, काही काहीच नाही. तरी मी तरी एवढं ह्याच्यात आम्ही मी मी दोन डॉक्टर लावलेत
आपल्याकडे आपल्याकडे फॅसिलिटी काय काय मेडिकलसाठी?
शरणमध्ये. आता दोन डॉक्टर्स लावलेत, दोन डॉक्टर्स आहेत.
बर,
ओटी आम्ही आमच्यासाठी करून टाकलाय. आता मी माझ्यासाठी शरणचं हेल्प ह्याच्यासाठी, कारण आम्हाला खूप एक्सरेज लागतात रोज, आमचं एक्सरेचं काम आहे. आणि रोज अशोक स्तंभला पाठवायला किंवा पोर्टेबलवाल्याला शेल्टर खूप महाग पडतं आम्हाला.
निश्चितच.
मग आता म्हणून इन्व्हेस्ट करून मी एक पोर्टेबल एक्सरे मशीन पण घेतलाय. आता ते पण ह्या महिन्यापासून सुरू करायचं. पॅथॉलॉजी सेटअप पण घेतलाय, पण पॅथॉलॉजीचा सेटअप खूप मोठा आहे, त्याच्यासाठी खर्च करायला आता आमच्या अकाउंटमध्ये एवढे पैसे नाहीये. पण लवकरच मला माझी इच्छा आहे की एक पॅथॉलॉजी एक्सरे मशीन्स शेल्टरमध्येच आमचंच पाहिजे, कारण आम्हाला रोज लागतं ना प्राण्यांसाठी.
प्राण्यांसाठी तेवढा व्याप आहे मोठा.
आणि आता काय झालं, आणि मेन काय नाशिकमध्ये प्रॉब्लेम, पॅथॉलॉजी बाकी सगळं सोडा, मोठे जेव्हा जनावर येतात, आता एक घोडा होता, त्याचा एक्सरे मी पंधरा दिवस करू शकले नाही.
बापरे.
अशोक स्तंभलाच नाही, कुठं पण तेवढं मोठा प्लेट नाही. पायाचं करतील पण हे हिप बोन होतात, ते मोठा प्लेट लागतं. पण मला वाईट त्याच्याबद्दल जास्त वाटतं की आल्यावर पण मी प्रॉपरली त्यांना ज्यांना खरंच ट्रीटमेंट आहे ना ते करू शकत नाही. आता आपण ऍडमिट होतो हॉस्पिटलला, आपले पहिले सगळं टेस्ट केले जातात, नंतर आपल्याला औषध सुरू करतो.
बरोबर.
आम्ही एक्सपेरिमेंट करतो.
त्याला बघून, प्राणीला बघून हा हे आजार असेल, ह्याचं औषध सुरू केला. थोडं दिवसांनी आपल्याला कळलं की नाही ते बरं होत नाही, का बरं होत नाही, तर दुसरं काही असेल. ते चुकीचं आहे ना. आता मी पण चुकीचंच करते, पण काय करायचं, इकडे नाशिकमध्ये जेव्हा होतच नाहीये तर हे करूच शकत नाही ना आपण.
पर्यायच नाही.
आता तरी पॅथॉलॉजी सेटअप्स आहेत, तरी कॅन्सर ट्युमरचं जे काय लागतं ते नाही होत.
म्हणजे जे मेजर आजार आहेत त्याच्यावरती अजून काही आपल्याकडे इलाज नाही.
हा नाही, आपल्याकडे इलाजच नाही. डॉक्टर्स भरपूर आहेत.
फ्रॅक्चर्स आणि ऍक्सिडेंटच्या केसेस आपल्याकडे मोस्टली
माझ्याकडे, आपल्याकडे सगळ्यात जास्त फ्रॅक्चर्स, ऍक्सिडेंट्स आणि कॅन्सर आणि ट्युमर.
ऍक्सिडेंट्स. अरे बापरे, कॅन्सर आणि ट्युमरचा अजून तरी आपल्याकडं
हा तरी सर्जरी करतो, पण आतमधनं काय झालं माहित नाही ना.
हो.
बाहेर जे दिसतंय आपण ते सर्जरी करून टाकू.
प्राण्यांचं पण ब्लड टेस्ट आणि ते असतं का, त्याच्याने कळतं आणि काय ते त्याचं त्याची व्यवस्था आपल्याकडं.
हो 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 भरपूर कळतो. आता मी शरणवर घेतलाय पॅथॉलॉजी सेटअप, सगळं सेकंड हँड घेतलाय, तरी आता जसं परिस्थिती आहे त्याच्यात
अच्छा, निश्चितच कौतुकास्पद आहे, निश्चितच मी कौतुक करेल आपले. खरंच प्राणी, माणूस हा बोलणारा प्राणी, तो बोलून सांगू शकतो, पण प्राणी हा कधीच बोलू शकत नाही की त्याला त्रास काय होतोय.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी समजून घ्यायला प्राण्यांमध्ये राहावं लागतं आणि खरंच आपण त्याच्यासाठी प्राण्यांमध्ये राहून समजून घेता. मला आणि एक जाता जाता नाशिककरांना आपण काय संदेश द्याल, आणि तो शेवटच्या प्रश्नाआधी मी अजून एक प्रश्न विचारेल तुम्हाला असा की साधारण देशात प्राण्यांबद्दलची भावना जी आहे अजूनपर्यंत जशी बाहेर फॉरेनमध्ये प्राण्यांसाठी जे प्रेम किंवा मेडिकल फॅसिलिटी हे नाही, ह्याचं ना कारण काय असेल नेमकं काय आणि केलं काय पाहिजे पहिली गोष्ट प्रशासनाने पण?
एक सांगू का? नाही, सगळ्यात पहिले प्रशासनाची ह्याच्यात त्यांचं कमी आहे. लोकांना ज्यांना जे लोकांना आवडत नाही प्राणी, मी कधीच सांगणार नाही की ते चुकीचं आहे. हे बघ, सगळ्यांचे लाईक्स डिसलाईक्स असतात, मग त्याच्यात आपण आपलं प्रेम आहे म्हणून ते बळजबरी दुसऱ्यांवर आपण थोपू शकत नाही. पण लोक प्रशासनाकडनं चूक काय होतंय, तुम्ही सांगितलं बाहेरच्या देशात होत डॉग प्राण्यांबद्दल हे प्रेम वेगळं आहे वेगळं आहे का?
आणि आस्था आहे एक वेगळं.
तेवढं तू तुम्हाला तिकडे रस्त्यावर एवढे डॉग्स दिसतील का? दिसता नाही दिसत.
नाही दिसत
प्रत्येक घरात जे काही घरात डॉग्स आहेत ते सहा सात महिन्यांनी न्यूटर झालेले असतात. ब्रीडिंग लिगल ब्रीडिंग आहे. नाशिक इंडियामध्ये इलिगल ब्रीडर्स किती आहेत? प्रशासनाकडनं त्यांच्या विरुद्ध का काही ऍक्शन्स घेतल्या जात नाही? आणि न्यूटरिंग अँड स्पेईंग हे एकच, आता जे झालं ते झालं, पहिले जे झालं ते घेऊन आता बसायचं हे पडत नाही. त्याच्याऐवजी आपण आता हे विचार करायला पाहिजे की ह्याच्या पुढे आपण कंट्रोलमध्ये कसं येणार. त्याच्यात त्यांना मारायचा, त्यांना शेल्टर होम मध्ये टाकायचा, ते त्याचं प्रयास नाहीये, बिलकुल नाही.
निश्चितच कोणाला जीव घेण्याचा अधिकार मुळातच कोणाला नाही.
नाही. आणि शेल्टर होम्स नाहीच आहेत ना एवढे. शेल्टर होम्स काय आहेत? ज्यांना आजार आहे, ज्यांना बरं नाहीये त्यांच्यासाठी असतात ना.
प्रत्येक हेल्दी डॉग आम्ही ठेवून शक आम्ही ठेवू शकणार नाही. मग प्रशासनाकडनं सिम्पल सिन्सिअरली जर दोन तीन एजन्सीज किंवा चार एजन्सीज लावून न्यूटरिंग केले गेले तर पाच वर्षात डॉगची कमी पॉप्युलेशन कमी होईल. आणि वॅक्सिनेशन केला, जसं मी तुम्हाला आत्ताच बोलले शिमला आणि फरीदाबादचं एक्झाम्पल दिला, तसं जर आपण सिन्सिअरली केलं ना, पाच सहा वर्षात डॉग्सचे पॉप्युलेशन खूप कंट्रोलमध्ये येते.
हम्म हम्म.
मग ह्याच्यात आपण इंडियाच्या बाहेर का जेव्हा कमी असेल ना तेव्हा आपण फॅसिलिटी पण देऊ शकतो.
निश्चितच, बरोबर आहे.
आता प्रत्येक लो एरियामध्ये फीडर्स आहेत आणि तिकडचे लोकल्समध्ये भांडणं होतात, तर ते मी मला नाही वाटत, मी कधीच त्याच्यात ना हे नाही सांगत की ते चुकीचं आहेत, आपण सरळ बरोबर. आपल्याकडनं पण काही काही चुकतो. आपण पण कधी कधी खूप हट्ट करतो, नाही आम्हाला आवडतात, आम्ही आमच्या गेट समोर घेत देतोय. पण तुम्हाला आपल्याला पण हे विचार करायला पाहिजे ना, जेव्हा रोडचं डिस्टन्स कमी आहेत, आपल्या गेट समोर पाच सहा कुत्रे बसतात, डॉग्स एरिया प्रोटेक्टेड असतात, टेरिटोरियल असतात.
त्यांचं ठरलेलं असतं.
हा, तर त्यांना आता हे ते ते त्यांचाच एरिया आहे, आपण इकडे फीड करतो आपल्या गेट समोर, तो आपला घराचा रखाव करतो. तुम्हाला जेव्हा दुसरं कोणी चालत जातं, मुलं पण चालत जातात, तर ते घाबरतीलच ना.
निश्चितच, बरोबर आहे.
मग अनु आता जे सुप्रीम कोर्टचे ऑर्डर आलेत की एक ओपन स्पेसमध्ये द्या, मला असं वाटतं ते खरं बरोबर आहे. ओपन स्पेसमध्ये द्या. एनएमसीचं जे अलॉटेड, एनएमसीने आतापर्यंत अलॉट नाही केलं म्युन्सिपल कॉर्पोरेशनने कुठं पण, पण कॉर्पोरेशनचे जे ओपन स्पेस असतात तिकडे फीड करा ना. डॉग्स त्या बाजूलाच बसतील बसतील आणि खाऊन निघून जातील. जेव्हा तू आपलं का हट्ट आहे की आमच्या घरासमोरच आम्ही देणार आणि आमच्या घरासमोरच आम्ही हे करणार. आपण पण चुकतो, आपलं आपल्याला आवड आहे पण आपण हे करायला पाहिजे की आपण त्यांना पण खाऊ घालू, साफसफाई पण करा, त्यांचं त्यांचं जाऊ द्या ना,
बरोबर आहे. खरंच एक नियमांचं पण पालन झालंच पाहिजे या गोष्टीमध्ये.
झालंच पाहिजे.
आणि जाता जाता आपण जो संघर्ष करतायत याविषयी जर मदत करायची असेल आपल्या नाशिककरांना आणि स्त्री शक्तीलाही काय संदेश द्याल की खऱ्या अर्थाने प्रत्येक क्षेत्रात आज स्त्री काम करते. आता तुम्ही जसं सांगितलं की एवढा संघर्ष तुमच्या वाटेला आहे आणि प्रत्येक क्षेत्रात स्त्री ही काम करते, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, ते आपण काय सांगाल, काय संदेश द्याल?
मला प्रत्येक स्त्रियांना माझं एक, मला आयुष्यात ना दोन कॉज खूप प्रिय आहे. एक, मला असं वाटतं सगळं स्त्रियांनी काम करायला पाहिजे, फायनान्शियली इंडिपेंडंट असायला पाहिजे, आणि दुसरं प्राणी.
निश्चितच,
तर मला असं वाटतं की माझ्या फील्डमध्ये पण खूप लोकांना असं वाटतं की तिला प्रॉब्लेम आहे. माझ्या फील्डमध्ये तुम्ही कधी पण या, माझ्याकडनं काही मदत लागेल निश्चिंत मी करेल. कधीच विचार कॉम्पिटिशनचे विचार नाही, काही नाही. मला असं वाटतं की सगळ्यांनी बाहेर यावे, तुम्हाला आवड आहे ते काम करावं. कारण मी पण काय अभ्यास केला, काय केला, आता काय करतेय मी, जे आपल्याला आवड आहे त्याच्यात हंड्रेड पर्सेंट आपण पुढे जायला पाहिजे आणि सगळ्यांनी कामं करायला पाहिजे.
निश्चितच, वा,
काही पण असो, घरात बसून पेंटिंग करायला आवडतं ते पण करा, पण तुमची आवड पुढे आणा.
निश्चितचपणे खरंच आपण आणि आपल्याला जर मदत करायची असेल तर आपण नंबर काय सांगाल, आपला ॲड्रेस काय सांगाल?
जर कोणाला मदत करायची असेल, माझी पहिले अपेक्षा किंवा रिक्वेस्ट हेच असेल की पहिले शरणला एकदा व्हिजिट करा. कारण बघा, मी आयुष्याचं ट्वेंटी वन एकवीस वर्ष दिलेत कौशल, मला बोलायला ना खूप बोलीन मी, पण जेव्हापर्यंत तुम्ही खरंच येऊन तिकडे बघाल नाही, बघणार नाही, तेव्हापर्यंत तुम्हाला ह्याचं सिन्सिअरिटी किंवा ह्याचं जे स्ट्रगल आहे ते कळणार नाही कोणाला.
निश्चितच
पहिले माझं एकच रिक्वेस्ट आहे की कधी पण सॅटर्डे संडेला एक तास तुमचं फ्री काढा. पाथर्डी फाट्याला आपलं शेल्टर आहे, तिकडे आम्हाला व्हिजिट करा. व्हिजिट करा, तिकडे सगळं बघा प्राणी कसे आहेत, कसं ठेवल्या जातात, कसं सगळं त्यांचं संगोपन होतं. त्यानंतर तुम्हाला जसं बरं वाटेल फूड फूड डोनेट करू शकतात, फायनान्शियली सपोर्ट करू शकतात. आमचं खूप कन्स्ट्रक्शनचं कामं पेंडिंग आहे, त्याच्यात सपोर्ट करू शकता तुमच्या इच्छानुसार. मी कधीच कोणाला सांगणार नाही की हे करून द्या किंवा ते करून.
निश्चितच.
प्रत्येक माणसाला जे वाटतं की आम्हाला ह्या शेल्टरमध्ये असं द्यायचंय, त्या हिशोबाने तुम्हाला आम्हाला, आम्हाला मदत करू शकता.
आणि आता यायचं असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर किंवा आपला काही डायल नंबर असेल.
हा, तुम्ही गुगलवर पण शरण फॉर ॲनिमल्स टाकला तर तुम्हाला आमचं लोकेशन पण येऊन जाईल, किंवा nine four triple two nine two four three six ह्या नंबरवर व्हॉट्सअपवर एक मेसेज ड्रॉप करून द्या, तर तुम्हाला आमचं सगळं लोकेशन आणि ॲड्रेस आम्ही पाठवून देऊ.
निश्चितचपणे खरंच आपल्या या कार्याला आमच्या समस्त लक्ष न्यूजच्या टीमच्या वतीनं मी कौतुकास्पद तर आहेच, पण आपल्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. आणि आमच्या आज आपण आलात आणि हा जो जागर आहे जो आईचा, तो खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा सन्मान आहे. आणि एक आमच्याकडनं एक छोटासा आपल्याला सत्कार की आज आपण आला आणि आपल्या पुढील वाटचालीला देखील शुभेच्छा.
Thank you, thank you Kaushal. Laksh न्यूजला आणि कौशलला माझ्याकडनं पण धन्यवाद मला इकडे बोलवलं.
धन्यवाद मॅडम.